स्वामित्व योजनेच्या माध्यमातून भूमी अभिलेख कार्यालय राहाता आणि पंचायत समिती राहाता यांच्या संयुक्त विद्यमानानं तालुक्यातील लाभार्थ्यांना स्वामित्व अंतर्गत मालमत्ता पत्रिका माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते 10 लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात वितरित करण्यात आले. याप्रसंगी सौ विखे म्हणाल्या की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विविध उपक्रमांच्या माध्यमातून विकसित भारताचं स्वप्न साकार करीत असून आज संपूर्ण देशात स्वामित्व योजनेतून ग्रामीण भागातील नागरिकांना त्यांच्या जागेची सनद विश्वनेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत प्रदान करण्याचा कार्यक्रम दूरदृश्य प्रणालीद्वारे होत आहे. याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे. पंचायत समितीच्या पद्मभूषण माजी खासदार बाळासाहेब विखे पाटील सभागृहात उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन करताना विखे पाटलांनी सांगितलं की तालुक्यातील 100 लाभार्थ्यांना मिळकत पत्राचं वाटप करण्यात आलंय, तर तालुक्यातील इतर गावात झालेल्या शिबिरात 150 मिळकत पत्रिकांचं वाटप झालं. याचबरोबर त्या पुढे म्हणाल्या की नशामुक्त गाव होण्यासाठी आपल्या घरातून सुरुवात करणं गरजेचं आहे. दारू आणि इतर नशेमुळे कित्येक घरं बर्बाद झालेत. आज तसे पाहिले तर कमी वयातील मुलं सुद्धा नशा करताना दिसतात. ही चिंताजनक बाब असून आपली मुलं शाळा कॉलेजला गेल्यावर ते कुणासोबत राहतात हे पालकांनी जाणून घेतलं पाहिजे. त्यांना आपण चांगले संस्कार देतो, परंतु संगत चांगली मिळणं हे महत्त्वाचं असतं. त्यासाठी आपण मुलांवर लक्ष देणं गरजेचं असल्याचं त्यांनी म्हटलंय. पंतप्रधानांचे स्वप्न आहे की देशातील प्रत्येक गाव स्वच्छ सुंदर राहिले पाहिजे. त्यासाठी आपण आपला परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवून आपलं गाव स्वच्छ ठेवण्यास मदत होणार आहे. स्वच्छता असेल तर आपलं आरोग्य चांगलं राहतं. त्यासाठी आपण आपल्यापासून याची सुरुवात करणं गरजेचं असल्याचं त्यांनी म्हटलं.
आपण एक समाजाचं देण असतो, समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे हे भावनेतून आपण सर्वांनी काम केलं पाहिजे. आज जी काही स्वच्छतेची शपथ आपण सर्वांनी घेतलेली आहे, प्रत्येक भागामध्ये आपण जिथे राहतो तिथे आजूबाजू 100-150 लोकांना सुद्धा आपल्या सर्वांना चांगलं काम कसं करता येईल या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. आणि दारूचं व्यसन आजच्या तरुण पिढीला सुद्धा फार लागलेलं आहे आणि दारूमुळे काय होतं काय नाही, अनेकांचे संसार त्याच्यामुळे उद्ध्वस्त झालेला आहे. कोणत्याही प्रकारची नशा न करता आपल्याला आपल्या तालुक्यामध्ये, राज्यामध्ये आपल्याला काम करायचं आहे. आज छोटे छोटे मुलं सुद्धा नशेच्या अभावी मृत्युमुखी पडत आहेत. जो काही आपल्या घरातले पालक असतात, काबाड कष्ट करून आपल्या मुलांनी चांगलं शिकलं पाहिजे, स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, हे जे स्वप्न बघत असतात, हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी संस्काराची शिदोरी फार महत्वाची आहे. आणि चांगले संस्कार देण्यासाठी आपण ज्या शाळेमध्ये, ज्या वातावरणामध्ये आपले मुलं राहतात, त्या मुलाबरोबर कोण राहतं कोण राहत नाही, कुणाला कसले व्यसन आहेत, याची वेळोवेळी जागृती आणि लक्ष ठेवणं फार गरजेचं आहे. कारण शेवटी मुलगा शाळेत गेला म्हणजे आपली जबाबदारी संपली असंही नाही. 2-4 दिवसापूर्वी पाण्या जास्त वाया जाऊ नये या दृष्टीने त्यांनी आता प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये मीटिंग सुरू केलेल्या आहेत. ज्या ज्या शेतकऱ्यांच्या अडचणी असतील, पाण्याच्या संदर्भात ज्या अडचणी असतील हे दूर करण्यासाठी सुद्धा त्यांच्या मिटिंगा चालू आहेत. त्याच पद्धतीने माननीय मोदी साहेबांनी जलजीवन योजना आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाला जवळजवळ 25-25, 30-30 कोटी हे जलजीवनसाठी दिलेलं आहे. प्रत्येकाच्या दारासमोर नळ आणून आपण ते पाणी आमच्या महिलांच्या डोक्यावरचा हंडा कमी कसा होईल या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केलेले आहे. स्वच्छतेची शपथ आणि तसंच नशामुक्त भारत होण्यासाठी आपलं गाव आणि हे गाव आपल्या स्वतःच्या घरापासून आपल्याला सुरुवात करायची आहे. मागेही माननीय मोदी साहेबांनी जी काही अपेक्षा केली होती की टाकाऊपासून टिकाऊ या वस्तू तयार करायच्या, आपलं गाव, आपला जिल्हा, आपलं राज्य आपल्याला स्वच्छ कसं ठेवता येईल, ज्या पद्धतीने आपण परदेशामध्ये जातो तिथली स्वच्छता पाहून जे काही मन आपल्या आनंदित होत असतं त्याच पद्धतीने आपल्या भारतामध्ये सुद्धा, आपल्या राज्यामध्ये सुद्धा आपण हे स्वच्छता राखली पाहिजे. स्वच्छता जर चांगली असली तर निश्चितच आपलं आरोग्य चांगलं राहतं. म्हणून या सर्व गोष्टी आपल्या स्वतःपासून आपल्याला सुरू करायच्या आहेत.
या कार्यक्रमात उपस्थितांना स्वच्छता व नशामुक्तीची शपथही देण्यात आली.
महात्मा गांधी जी ने जिस भारत का सपना देखा था उसमें सिर्फ राजनीतिक आजादी बल्कि एक स्वच्छ एवं विकसित देश और गली गली स्वच्छ भारत मिशन का प्रचार करूंगा. मैं आज जो शपथ ले रहा हूं वह अन्य सब की स्वच्छता की तरफ बढ़ाया गया मेरा एक कदम पूरे भारत देश को स्वच्छ बनाने में मदद करेगा. जय हिंद. यानी हर सप्ताह 2 घंटे श्रमदान करके स्वच्छता के इस संकल्प को चरितार्थ करूंगा. मैं न गंदगी करूंगा, भारत माता की सेवा करे. मैं शपथ लेता हूं कि मैं स्वयं स्वच्छता के प्रति सजग रहूंगा और इसके लिए समय दूंगा.
यावेळी भूमी अभिलेख कार्यालय राहत्याचे उपअधीक्षक डॉक्टर योगेश थोरात यांनी योजनेची माहिती देताना सांगितलं की गावठाणातील प्रत्येक मिळकतीच्या सीमा निश्चित होऊन नकाशे तयार होतील, नेमके क्षेत्र माहिती होईल, मिळकत पत्रिका तयार होईल, ग्रामपंचायतकडील मालमत्ता कर निर्धारक पत्र स्वयंचलनानं तयार होईल, महसुलामध्ये वाढ होईल, ग्रामस्थांचे नागरी हक्कांचे संरक्षण, गावातील रस्ते, शासनाच्या ग्रामपंचायतच्या खुल्या जागा, नाले यांच्या सीमा निश्चित होऊन अतिक्रमण रोखता येईल असं त्यांनी सांगितलं.
नमस्कार, मी डॉक्टर योगेश थोरात, उपअधीक्षक भूमी अभिलेख राहाता. आज दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रॉपर्टी कार्ड म्हणजे मिळकत पत्रिका याचं व्हर्च्युअल वितरण देशभरात झालेलं आहे 12:30 वाजता. तसेच राहाता पंचायत समिती तर्फे व भूमी अभिलेख विभागातर्फे पंचायत समिती सभागृहामध्ये माननीय शालिनीताई विखे पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अहिल्यानगर यांच्या हस्ते मिळकत पत्रिकांचं वाटप झालेलं आहे. अंतर्गत सर्वांना मिळकत पत्रिकेचं वाटप झालेलं आहे. स्वामित्व योजनेद्वारे ग्रामपंचायत स्तरावरील गावठाणातील सर्व मिळकतींचं नकाशा तयार होऊन हद्द निश्चित होणार आहे. त्यामुळे गावात जे वाद निर्माण होणार होते ते थांबणार आहेत. तसेच सार्वजनिक मिळकती म्हणजे रस्ता, शासनाच्या मिळकती, ग्रामपंचायत मिळकती यांच्याही सीमा निश्चित होतील आणि त्यावरचे अतिक्रमण थांबणार आहेत. सर्व मिळकतधारकांना या मिळकत पत्रिकेच्या आधारे राष्ट्रीयकृत बँकेद्वारे कर्ज मिळण्यास सुविधा होणार आहे. त्यामुळे गावाची तसेच सर्व ग्रामस्थांची पत वाढणार आहे.
तसेच प्रभारी गटविकास अधिकारी भाऊसाहेब आहिरे यांनी देखील याविषयी अधिक सांगितलं.
स्वामित्व योजनेअंतर्गत राहता तालुक्यामध्ये अजूनही तीन ग्रामपंचायतीमध्ये प्रॉपर्टी कार्डचं वाटप आज होत आहे. त्या ठिकाणी कोराळे या ठिकाणी कार्ड वाटप होत आहे. तसेच वाळकी या ठिकाणी पण आमचे प्रतिनिधी उपस्थित राहून त्या ठिकाणी कार्डचं वाटप करत आहे. तसेच निमगाव निघोज या ठिकाणी पण यासाठी मिळकत प्रतिनिधी नेमून त्या ठिकाणी कार्डच्या बाबत आपण ग्रामस्थांना मार्गदर्शन करून आणि त्या ठिकाणी त्यांना या कार्डचा कुठल्या प्रकारचा फायदा होणार आहे, कुठल्या प्रकारचं त्यांना बेनिफिट मिळणार आहे हे त्या ठिकाणी सांगितलं जाणार आहे. ही कार्यशाळा सर्व तिन्ही ठिकाणी चालू आहे.
या प्रसंगी नवीन बांधलेल्या पंचायत समितीच्या आवारामध्ये सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते प्राजक्ताचं झाड लावून वृक्षारोपण करण्यात आलं. कार्यक्रमासाठी गोगलगाव, आडगाव बुद्रुक, आडगाव खुर्द या गावातील लाभार्थी तसेच पंचायत समितीचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कनिष्ठ प्रशासन अधिकारी मोहन कडलग यांनी केले. S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहाता.